नमस्कार मंडळी, tu hi re maza mitawa या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडच्या पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहोत. अंजली आणि राकेश या दोघांची ॲनिव्हर्सरी असते, त्यामुळे अंजली खूप एक्सायटेड असते. आता अंजली एक्सायटेड आहे म्हटल्यावर अर्णव देखील खूप एक्सायटेड असतो, कारण त्याचं त्याच्या बहिणीवर खूप प्रेम असतं. त्याच्या बहिणीचा हा दिवस अगदी आनंदाचा जावा असंच त्याला वाटत असतं. त्यासाठी वाटेल ते प्रयत्न तो करायला तयार असतो आणि म्हणूनच राकेशची आणि अंजलीची दोघांचीही ॲनिव्हर्सरी अगदी धूमधडाक्यात सेलिब्रेट करायची असं ते ठरवतात. पण या गोष्टीची खबर अंजलीला अजिबात नसते. अर्णव राकेशला फोन करून या सगळ्या गोष्टीचा अंदाज देतो आणि सांगतो की उद्या तुमची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण ती धूमधडाक्यात सेलिब्रेट करणार आहोत. कुठल्याही पद्धतीने दीदीला तुम्हाला खुश करायचंय, उद्या दीदी अजिबात अपसेट नको, त्यामुळे तुम्ही आधीच घरी यायचंय. त्यावेळी राकेश सांगतो की तू अजिबात काळजी करू नको, उद्या मात्र तुझ्या दीदीच्या चेहऱ्यावर फक्त हसू असेल. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा ॲनिव्हर्सरीचा दिवस उजाडतो तेव्हा राकेश अंजली उठण्याच्या आतच रूममध्ये आलेला असतो आणि बेडच्या खाली त्याने फुलांच्या पाकळ्या पसरवलेल्या असतात. अंजली जेव्हा झोपेतून उठते आणि जेव्हा खाली पाय ठेवते तर सगळीकडे पाकळ्या बघून ती खूप खुश होते. सगळीकडे छान फुलांचा सुवास येत असतो आणि त्याचवेळी राकेश आता अंजलीजवळ येतो आणि अंजलीला तो बुके देतो आणि म्हणतो की हॅपी ॲनिव्हर्सरी. असं म्हटल्यावर अंजली म्हणते की मला तर वाटलं होतं की तुमच्या लक्षातच नसेल, परंतु आज सकाळी सकाळी तुम्ही मला जे सरप्राईज दिलं ना त्यामुळे मात्र मी खूप खुश आहे. माझ्यासाठी हीच खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की आज तुम्ही माझ्यासाठी वेळात वेळ काढून इथे आलात. खरंच मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. राकेश म्हणतो माहिती आहे मला, म्हणून तर वेळ काढून मी तुमच्यासाठी इथे आलो आहे. राकेश अंजलीला मिठी मारतो. अंजलीमध्ये राकेशला ईश्वरी दिसत असते, जणू काही आपल्यासमोर ईश्वरीच उभी आहे असं त्याला वाटतं आणि तो ईश्वरी समजून अंजलीला म्हणतो की आत्तापर्यंत तुम्ही एवढ्या सुंदर कधीच दिसलात नाही जे आज दिसलात. असं म्हटल्यावर अंजली अजून खुश होते. तिला वाटतं की ही कॉम्प्लिमेंट तिच्यासाठी आहे, म्हणून ती राकेशला म्हणते की आत्तापर्यंत तुम्ही मला अशी कॉम्प्लिमेंट कधीच दिली नाही आणि खरंच आज माझा दिवस अतिशय सुंदर जाणार आहे, कारण तुम्ही खरंच त्या दिवसाची खूप सुंदर पद्धतीने सुरुवात केली आहे. राकेशला कळतं की अरे आपण तर ईश्वरीला कॉम्प्लिमेंट दिली. अंजलीला डाऊट येऊ नये म्हणून ती गोष्ट कशी तरी तो सावरण्याचा प्रयत्न देखील करतो. त्यानंतर रात्रीच्या वेळी खूप मोठी पार्टी आता घरी होणार असते. मग आजी आता ईश्वरीला सांगते की ईश्वरी, त्या दिवशी तू घरी जे समोसे बनवले होते ते सगळ्यांना खरंच खूप आवडले होते, तर मला असं वाटतंय की तुला पैशांची सुद्धा गरज आहे, त्यामुळे आजच्या ज्या पार्टीची जी काही अरेंजमेंट असेल ती फक्त तू करायचीस, म्हणजेच खाण्याच्या बाबतीत जे काही बनवायचं असेल ते तू बनवायचं. मग त्यामध्ये स्वीट असो, नमकीन असो, सगळं काही फक्त तुझ्या हातानेच बनलं गेलं पाहिजे आणि ही ऑर्डर मी तुला देते असं म्हटल्यावर ईश्वरी खूप आनंदी होते, कारण ईश्वरीला लवकरात लवकर लोन पे करायचं असतं, फेडायचं असतं. आणि जेव्हा ही गोष्ट ती आत्याला सांगते तेव्हा नम्रता, सुप्रिया आणि आत्या त्या देखील खूप खुश होतात की आता आपल्याला एक मोठी ऑर्डर मिळाली आहे, जेणेकरून लोन फेडण्यासाठी आपल्याला त्याची थोडी का होईना मदत होईल. मग नम्रता आणि ईश्वरी दोघीही आता अर्णवच्या घरी आलेल्या असतात आणि दोघीही किचनमध्ये असतात. किचनमध्ये सगळं काही त्या अगदी व्यवस्थित बनवून ठेवतात. त्यांनी समोसे बनवलेले असतात, स्वीटमध्ये जिलेबी बनवलेली असते, लाडू बनवलेले असतात, असे खूप वेगवेगळ्या प्रकारचं स्वीट, वेगवेगळ्या प्रकारचं नमकीन त्यांनी बनवलेलं असतं दोघींनी मिळून आणि त्याचा वास अक्षरशः घरामध्ये पसरत असतो. ते बघून अंजली तिथे येते आणि म्हणते की वा, खरंच किती छान वास येतो ईश्वरी, आज मात्र गेस्ट खूपच खुश होणार आहे. परंतु तोपर्यंत राकेशला आयडिया नसते की ईश्वरीसुद्धा घरामध्ये आहे, कारण राकेश त्याच्या रूममध्येच असतो आणि राकेशला माहीतच नसतं की ईश्वरी खाली आली आहे किंवा ईश्वरी किचनमध्ये आहे. आणि राकेशसुद्धा घरात अगदी छान वावरत असतो, अगदी बिनधास्त वावरत असतो. ईश्वरी घरामध्ये आहे की नाही हे त्याला माहीतही नसतं. मग त्यानंतर आता पार्टीला सुरुवात होते. ईश्वरीने सगळं जे काही बनवलेलं असतं ते सगळं झाकून वगैरे ठेवून ईश्वरी बाहेर येते. तर मामीला मात्र ईश्वरीचा आधीपासूनच राग असतो, त्यामुळे ईश्वरीने जे काही खाद्यपदार्थ बनवले त्याचा नाश करायचा एवढंच मामीच्या डोक्यामध्ये असतं, म्हणजे वल्लरीच्या डोक्यामध्ये असतं. वल्लरी आता किचनमध्ये जाते आणि ईश्वरीने जे काही स्वीट बनवलेले असतात, जिलेबी, लाडू वगैरे जे तिने बनवलेले असतात, ते मामी अक्षरशः लिंबू पिळते. त्या सगळ्या मिठाईवर तिने लिंबू पिळलेलं असतं, ज्यामुळे सगळ्या मिठाई खराब होतात. मिठाईवर लिंबू पिळून मामी तिथून पळून गेलेली असते. आणि ज्यावेळी ईश्वरी आणि नम्रता जेव्हा गेस्टला सर्व करण्यासाठी किचनमध्ये येतात त्यावेळी जेव्हा त्या मिठाई बघतात तेव्हा दोघींनाही धक्का बसतो, कारण सगळ्या मिठाई खराब झालेल्या असतात. एवढी मोठी ऑर्डर त्यांना मिळालेली असते आणि त्यातल्या त्यात असं झालेलं असतं, त्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. ही जी ऑर्डर असते ती सगळ्यात मोठी ऑर्डर असते आणि जवळजवळ निम्म लोन त्या फेडणार असतात या ऑर्डरमधून. त्यामुळे ईश्वरी आणि नम्रता खूप एक्सायटेड असतात. पण जेव्हा त्या मिठाई बघतात तेव्हा सगळी मिठाई खराब झालेली असते आणि त्यातून लिंबाचा वास येत असतो. हा सगळा प्रकार बघून ईश्वरी आणि नम्रता खूप घाबरतात. त्याचवेळी तिथे अंजली येते. अंजली ईश्वरीला विचारते की ईश्वरी, पाहुणे सगळे बाहेर वाट बघताय, आपल्याला आता सगळ्यांना सर्व करायला हवं. तेव्हा ईश्वरी आता घडलेला सगळा प्रकार अंजलीला सांगते की आम्ही सगळं काही व्यवस्थित बनवलं होतं, परंतु आता या सगळ्या गोष्टी परंतु ताई बघा ना, या सगळ्या गोष्टी आता खराब झालेल्या आहेत.
त्यातून लिंबाचा वास येतोय. असं म्हटल्यावर अंजली म्हणते की हे कसं काय शक्य आहे, लिंबाचा वास आणि मिठाईमधून कसा काय येऊ शकतो? ईश्वरी रडायला लागते. तेव्हा अंजली म्हणते की ईश्वरी, तू वाईट वाटून घेऊ नकोस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे की तू असे पदार्थ कधीही बनवणार नाही. त्या दिवशी तू जे समोसे बनवले होते ते खरंच खूप टेस्टी होते आणि मला तुझ्या हातची चव माहिती आहे, तू असं कधीही करणार नाही आणि काही प्रॉब्लेम नाही. मी लगेच अर्णवला म्हणजे चिंटूला सांगते, तो लगेच काहीतरी ऑर्डर करण्याचा प्रयत्न करेल आणि पाहुण्यांचा सगळा बंदोबस्त होईल, तू अजिबात काळजी करू नको. ईश्वरीला रडायला येतं, पण ईश्वरी हार मानत नाही. ईश्वरीने आता त्या क्षणापासून सगळं काही बनवायला सुरुवात केलेलं असतं. रागारागामध्ये आता ईश्वरी सगळ्या काही जिलेबी बनवून टाकते, समोसे तिने बनवलेले असतात, सगळं काही पटापट पटापट बनवलेलं असतं आणि अगदी अगदी एक तासामध्ये तिने सगळा स्वयंपाक रेडी देखील केलेला असतो. ते बघून अंजलीसुद्धा चकित होते. अंजली म्हणते की ईश्वरी, खरंच मला विश्वास बसत नाहीये की तू एवढ्या सगळ्या गोष्टी तयार केल्या आणि तेही एवढ्या कमी वेळेत. मग त्यानंतर ईश्वरी आणि नम्रता सगळ्या गेस्टला सगळं काही पदार्थ सर्व करतात, तेव्हा सगळ्यांना ते पदार्थ खूप आवडतात. सर्वजण ईश्वरी आणि नम्रताची खूपच तारीफ करतात. मग त्यानंतर अंजली आणि राकेश या दोघांना केक कट करायचा असतो. राकेश आता त्याच्या रूममधून खाली येतो आणि त्यावेळी ईश्वरीचं लक्ष देखील राकेशवर नसतं, कारण मध्ये खूप सारे पाहुणे उभे असतात आणि त्यांच्या मागे ईश्वरी उभी असते, त्यामुळे राकेशचा चेहरा तिला दिसत नसतो. अंजली आणि राकेश हे सोबतच उभे असतात. त्यावेळी आजी आता ईश्वरीला खुणावते आणि सांगते की लवकरात लवकर ह्या दोघांचा केक घेऊन ये. मग ईश्वरी आता हळूहळू केक घेऊन येत असते आणि त्यावेळी होतं असं की राकेशची पाठ ही ईश्वरीकडे झालेली असते, त्यामुळे समोर कोण उभा आहे हे ईश्वरीला माहीत नसतं. आणि त्याचवेळी ईश्वरी जेव्हा केक घेऊन येत असते त्यावेळी तेव्हा एका व्यक्तीचा धक्का ईश्वरीला लागतो आणि ईश्वरी त्यावर ओरडते. नेमकं त्याचवेळी राकेश तिला बघतो आणि राकेशला समजतं की ईश्वरी इथे आली आहे, त्यामुळे ईश्वरीला तो खूपच घाबरतो. आता मात्र आपलं भांडं फुटणार अशी राकेशला खूप भीती वाटू लागते. राकेश प्रचंड घाबरलेला असतो. आता थोड्याच वेळात ईश्वरी आपल्याजवळ येईन आणि ईश्वरी जेव्हा आपल्याला बघेल तेव्हा ईश्वरीला सगळं काही सत्य समजेल की अंजलीचा नवरा मीच आहे म्हणून. आता मात्र राकेश खूप घाबरलेला असतो, कसा तरी तिथून त्याला पळ काढायचा असतो आणि ईश्वरीसुद्धा हळूहळू त्याच्या जवळ येत असते. अंजली मात्र खूप खुश असते या सगळ्या गोष्टीमुळे, कारण तिच्या मनासारखा दिवस गेलेला असतो. तर राकेश नेमका त्याच वेळी आता बरोबर तिथून गायब होतो. राकेश तिथून निघून गेलेला असतो, अचानक निघून गेलेला असतो आणि ते बघून आजी, त्यानंतर अंजली सगळेजण शॉक असतात की राकेश असा अचानक का निघून गेलाय. परंतु राकेशने त्याचा चेहरा ईश्वरीला दाखवलेलाच नसतो, त्यामुळे ईश्वरीला सुद्धा याबद्दल काही आयडिया नसते. राकेश जेव्हा तिथून निघून जातो तेव्हा अंजली खूप रडायला लागते. अंजलीला विचार येतो की राकेश असं का करतोय, तो असा अचानक का निघून गेला? त्यामुळे अंजली रडायला लागते आणि अंजलीच्या डोळ्यातलं पाणी बघून अर्णव मात्र खूप चिडलेला असतो की राकेशने असं का केलं, म्हणजे जेव्हा केक कट करायचा होता तेव्हाच तो का पळून गेला, हा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. आणि अर्णव या गोष्टीचा जाब आता राकेशला विचारणार असतो, कारण राकेशवर तो खूप भडकलेला असतो आणि राकेशमुळं अंजलीच्या दिवसाची पूर्ण वाट लागलेली असते आणि तिला त्याने दुखी केलेलं असतं. अर्णवला ते अजिबात बघवत नाही आणि ईश्वरीला सुद्धा या गोष्टीचा काहीच अंदाज नसतो की नक्की समोर कोण उभं होतं, कारण ईश्वरीने आत्तापर्यंत अंजलीच्या नवऱ्याला बघितलेलंच नसतं, त्यामुळे तो कोण होता हे ईश्वरीला माहीतही नसतं, तिला काही समजलेलंही नसतं. पण अर्णवला मात्र राकेशचा खूप राग आलेला असतो, कारण राकेशमुळेच अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि जी गोष्ट तो अजिबात सहन करू शकत नसतो. तर मित्रांनो, अजून एक मोठा ट्विस्ट अंजली आणि राकेशच्या ह्या ॲनिव्हर्सरी पार्टीमध्ये येणार आहे, तो आपण नंतर डिस्कस करणार आहोत ते पार्ट 3मध्ये. जर तुम्हाला या एपिसोडचा पार्ट 3 लवकरात लवकर हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये पार्ट 3 अशी कमेंट करा आणि सोबतच आपले अजूनही मालिकांचे ट्विस्ट एपिसोड आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत, ते बघायला देखील विसरू नका. धन्यवाद.